भेजर पिकले मस्त पैकी. कसं झालं भावांनो, लई भेजर पिकून गेले. पा इकडे सुद्धा पहा ना, जबरदस्त पिकले भेजर. बा हा आबाळ आहे ना, आबाळाने गेले पिकून.
आबाड आबाड आहे ना, त्यानं जास्त पिकले आबाडानं.
आता गोष्ट कशी आहे भावांनो, आम्ही दुसऱ्याच्या कापूस शेताला जाव तर तिथं गंमत कशी झाली. आता हे हे आता आमचा कापूस गेला फुटून, म्हणून आता आम्ही आता आमच्या आलो आता कापूस शेताला. आता भावांनो आता आता तोडून घ्या मधलं भेटलं मधलं तिकडं आहे आमचे गट्ट कापूस जास्त जास्त आलो उजळी बजळी तोडून घ्या मधलं भेटलं मधलं. तशी संध्याकाळी बाजीच आहे, कापूस तोडणं वाचच आहे, आमचं कापूस काढणं वाचच आहे. हे बघा वटेने आम्ही काढलेच नाही वटे, तसेच आहे आमच्या वटे का म्हणते सॉरी कमजले आमच्या वटे आहे बांधून. तोड आता समज आता भेजू आता मस्त लागते भावांनो याची चटणी.
हो हो तोडतो.
हे बघा हे बघा काढ ना बा भेटले एखादं.
द्या थांबा आता
हा हे बघा भावांनो, हे भेजू आहे ना भावांनो, एवढं चवदार लागते गावरान भेजू, जबरदस्त चव लागते याची.
तोडतो.
खातो आता मी मस्त पैकी आता. हम्म अप्रतिम चव आहे भावांनो याची. याची चटणी केली ना चटणी आपण, तुम्ही एक भाकर खात असाल तर दीड दोन भाकरी खातेस एवढी याची चटणी गोड लागते भावांनो. मस्त जबरदस्त गेले पिकून. आता खाते मस्त पैकी, खाते नाही थोडीशी चढ चव लागली व्हायची का फवारणी चुकून खाऊ नको म्हणजे चव लागली फवारणीची.
कशी आंबट आबा हे एक खराब होऊ नाही का काही आता
परवाच तर फवारलं बा का भावांनो, मी खाल्लं भेजू पण याची म्हणजे चव लागली खराब, फवारणीची चव लागली फवारणीची. तो हो का वास आहे काय तिकडे फवारता कोणी
का का मंगावा असे असं पण
नाही कसं का पावडर लागलं, कसं का पावडर लागलं दाट दूध तरी नाही. म्हणजे तुम्ही फवारणी दिली का नाही का का दिली का दिली वाटते वाटतंय मला, लक्षातच नाही.
ते आता आबाड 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 करताय ना त्यानं पिकली.
हा परवा फवारलं बा तुझी त्या वासा दिवशी.
हा हो हो
जे झालं ते आता भावान बी आता खाऊन टाकलं आता भेटू आता फवारलं का का वाटतंय मला.
हे काही कच्चेच आहे, पिकले पिकले तोडतो.
हम्म
एक खराबच आहे,
तोडताय आता सुमित्रा, पहा आता कशी निघत आहे भेट, जबरदस्त चव आहे.
एक खराब झालं हे बा.
ते दे तिकडे फेकून. असं आहे आता भावांनो, आता गावाकडलं वातावरण चांगलं राहते आता आता भावांनो. जबरदस्त टमाटर आपले.
हे एवढे निघले भाव बहिणींना आता पा
हम्म पाहून का कसे वाटते आता भेज
घरच्या भेद्राची चव बाजारातल्या भेद्राला नाही येत काही लागते.
चव नाही बाजारातले भेजाल चव नाही, ते ठोकड ठोकड जाते का म्हणते त्याला सलट ते टर्फ जाते ठोकड ठोकड जाड जाड, त्याला काही चव नाही राहत एवढी. किती टाका भाजीमध्ये चव काही राहत नाही, खरी चव यायला जाते बा भावांनो.
हे बाई एवढे निघले,
मग अशी आता गोष्ट आहे आता भावांनो, एवढे निघले आता मस्तपैकी आता भाई बा आता मग जबरदस्त निघलं आता मस्त.
वलीत नाही काही नाही, कोरड पाऊस आहे आमचं बाबर मस्त. आता रान
आता याची भाजी चटणी बनते संध्याकाळी, कळी मळी जमते मस्त मस्त जिरवायची आता आपण.
वांगे पाहतो आता भेटन का थोडेसे
हम्म मग थोडीशी वांगे सापडली भावांनो, थोडीशी मग वांगे सुद्धा सापडले होते बा मग ते हो ना बा आणि कुठं का
लगेच झाले वावरात आम्ही आलो नाही ना म्हणून.
जातो आता भावांनो आता. हम्म कुठे आहे बा वांगे? हो कुठं का आहे ना वांगे आपले? कुठं का वांगे होते ना बा? हम्म कुठे गेले का?
टाका लागून
आ ते इथले तर वांगे होते मग. तुला तोडले खरं मग वांगे?
पाच सहा तोडले पुन्हा असं
पुन्हा आहे का पाच सहा वांगे आहे का?
आता पाहत आहो मी.
नाही वांग्याचे झाडं जास्त आहे इथल्यात, कुठं का आहे भुललो मी.
हे वारल्यावर
आ लय दिवस झाले आता बंद आहे ना फवारणी आता भावांना. सुमित्रा पाहत आहे आता कुंकड कुंकड वांगे आता पाहता आता सुमित्रा. बघा आता हे बघ सापडली पहा आता भावांना.
हे वा येतं लागून
बघा
पाणी नाही नाही तर लगेच लागत होते.
याचं लहान लहान आहे मग तिकडे मस्त होते चांगले जाड जाड हो का.
हम्म.
तिकडे भावाने मस्त होते वांगे. तिकडे गेले पाच जा दिसलं पाहिजे तू व्हिडिओ मध्ये.
हो
हम्म हा बघा एक खराब होऊन आहे पिकून जबरदस्त आहे भावांना आता हे आपलं.
हे काही हे पिकून गेलं या पिकून खराब
मग तोडतंय आता वांगे आता.
पाच सहा निघले तर भाजी होऊन जाते.
हो ना भाजी होऊन जाते ना घरचे वांगे कसं मग चवदार लागते ना.
ह्या झाडाला पहा बरं त्याचा ह्या झाडाला
हा खवा कुठे वांगे
हे झाडात नाही वांग नाही आहे, फुलं आहे, फुलं
कुंकडा मागा काहीच नाही. हा काही ते वांग नाही होई आले. थांब ना बा, याच्या बनते आपले शॉर्ट व्हिडिओ. हा बा भावांनो हा का फुलं आहे फुलं आहे म्हणजे ऐकवलं फुलं आहे.
फुलं लागून आहे, फुलं फुलं लागून आहे.
हे बा भावांनो एकही वांग लागून नाही आले पहा आता. मग अशी आता गोष्ट आहे आता. जाऊ द्या लागन तर लागन, थंडी आहे थोडीशी.
आता लागन थंडी ना
थंडी अशी कोणती आहे म्हणा <laughs> नुसतं गरमी जास्त आहे, थंडी कमी आहे आता.
झाले झाले.
पाय जमन तर पाय. आ हो वांगे खाता आम्ही. हो हा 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 म्हणजे ऐकलं वांगे खाताय म्हणताय काय म्हणलं. <laughs> अरे हो पान टाकलेलं लागते ना मग.
हो
हो
आणून टाका लागन गुंडा आहे.
आता त्याला फुल लागले ना त्याले, ते आपले वांगे लागते ना त्याला.
हम्म.
उद्या असं करू उद्या उद्या येतं आपल्या आपल्या याच्यात गुंड आहे तिथं त्या कोणत्यात, मग उद्या लावून देऊ आपण येतं का.
हो हो
इकडे पण बोलत कमीत कमी बोलत असेल तर ज्या व्हिडिओ पासून आपले शॉर्ट व्हिडिओ बनते तर कमीत कमी लक्षात तर घेत जा कोणती गोष्ट.
हो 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 ना आणून टाका लागते पाणी.
मग आता आणून टाकून दे ते पाणी मस्त पैकी. मग आता भावांना हे आता वांगे आहे, या वांग्यात आता आम्ही पाणी आणून टाकतो म्हणलं. किती लागले बा, किती निघले वांगे?
निघले तिकडे आहे पाच सहा वांगे. आता हे आता दोन तीन निघले.
हो
इकडे आहे झाड पुन्हा निघांचं पायप.
हो जातो आता भवान तिकडं, पसंत पाहिजे तिकडं.
चाललो आता भावानो तिकडे आता. येतं तर काहीच नाही बा, येत आहे बा.
पाच याचेच तोडले आता पण खराब आहे, खराब आहे.
हे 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 येत येतो का? येतलो का?
हो हो.
त्या मला आठवण नाही पाय भावानं मी बोललो होतो. मला वाटलं ते कुठं काय नाही एक कुठं का ते सो खरं म्हणलं. जाऊ दे आता, चला आता तिकडे जातो आता भावांनो. आता आता आमचा कापूस तिकडे जास्त आहे ना कापूस, तसा आता कापसाकडे चाललो आता भावांनो आता आम्ही. हे बघा, हा बघा कसे आता आमचे कापस खाली पडू नये. पा पा कसे कापसामध्ये खाली पडू नये आमचे. पा आमचे जास्त बोर्ड फुटलेच नाही भावांनो, हे आपले झाडं खाली पडल्यामुळे जास्त बोंड आमचे फुटलेच नाही आता.
हे हे कोणतं कोणतं फुटाचे हो.
हे बरेच हवं येतले त्या काठ्या त्या काठचे भावानं, त्या काठचे बोंड जास्त फुटलेच नाही.
हो.
ह्या काठचे कुठं कुठं त्या तिकडे लगेच काठचे जास्त बोंड फुटलेच नाही, पराठी पडली ना आमची, त्यामुळे आता अशी गोष्ट झाली आता भावांनो. आता का
खांदे मोडून गेले हे असे खांदे मोडले. हे हे काय फायदा झाला, वारून गेला.
बा बोलले वा पप्पा दिसते तुम्हाला काही झालं का काही? येते आता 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 हे का का म्हणते ते बोर्ड फुटत नाही आता.
हे बा असे होऊन गेले.
मग खराब गोष्ट आहे आता भावांनो. आता सांगा ना आता तुम्हाला सांगा. हे बघ आता हे बोंड काय गेलं बाय, हे आता बोंड जमलं, काही फायदा नाही आता.
डोबरं बोंड होतं ना
हे बोंड आता फेकून द्यायचं आता खाली. अशी आता भानगड आहे आता. मग आता आहे का कुठे येतं आहे म्हणते भवानी झाडं कुठं का आता कुठं आहे बा?
ते तर आहे झाड ते तर लागून आहे आता. हे हे मागे इकडे दिसत आहे आता, हाय का काय का लागेल.
कुणी ओळखी येत नाही. हा अरे हे येतच नाही बा झाडं, येतच झाड आहे. बघा हे बघा बघा भावानं, येते टाकून देऊ आपण पाणी. इकडे पाय हा बघा भावांनो फुलं लागून याले.
हो हो. नाही.
हे बघा आता याचं जवळ आपलं जवळ जवळ आता आता पाणी चालूच आहे ना जवळपास.
हो हो
मग काहून आता मागं पाहतं मग उद्या येऊन टाकून ते दोन चार गुंड का
हो हो. नाही येत येत.
येते लागून नाही, फुलं आहे फक्त लागून जाते. कशी होते ना मग ना भाज्या, पाणी टाकलं तर होत नाही मग होते ना भाज्या.
हो. हा चला आता
आता चाललो आता भावानं आता आपल्या याच्याकडे.
मग थोडशा शेंगा तोडायला लागते.
तुझी सांगा.
हो, सोड्या वांग्याची भाजी होते मग.
हा सोळ्या मागाची भाजी करते का?
हो,
का म्हणला इकडे.
सोड्या वांग्याची भाजी करतो मग.
हा इकडे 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 मस्त आहे शेंगा तो
हो. हे का माहिती. हो, आता शेंगा तोडतो थोडशा, सोड्या वांग्याची भाजी करायला होते ना मग.
सोळ्या मागे. हा सोळ्या जमलं जमलं. कारण तर आता आपण इथून वांगे तोडली मस्तपैकी, तर सोळ्या वांग्याची भाजी मस्त लागते आता भावांनो. आता संध्याकाळी आता सुमित्रा सोळ्या वांग्याची भाजी बनवते आता मस्तपैकी आता सुमित्रा. बघा आता शेंगा तोडते आता, मी तोडू लागतो आता शेंगा आता. हे बघा भावांनो आता थोडशा. आणि मग कापूस आहे आपला, डोक्यावर मग कापूस घेतला का चाललं घराकडे. भावानं बंडी आणली का काय का माहीत नाही म्हणजे, आणली असेल तर बंडीवर न्यायचा कापूस, नसून आणली तर डोक्यावर घेऊन जायचा मग आपला कापूस. अशी आता भानगड आहे आता भावांनो. आता हे तो हातामध्ये तोडते आता सुमित्रा शेंगा आता, मी तोडते शेंगा आता भावांनो. हे बघा आता हे लागले आता शेंगा, हे बघा या तू मधली शेंगा लागल्या, पण कसं वाचला का डुकरापासून. आणि भावानं
कोणतं कोणतं खाल्लंय दार दुसऱ्याने.
ते तिकडे काढून खाल्ले कुठं कुठं. आणि हे आणि पुन्हा हे हे बघा तिकडे दिसते तुम्हाला, तिकडे पुन्हा आहे पा ते पा, ते तर फुलावर आहे तुरी, झाडा काढून नसल्यामुळे फुलावर आहे, लवकर नाही लागले त्याले शेंगा. आता हे इकडे आता घेतो आता तोडून, हे बघा. पण आता हो धुवून टाकतो शेंगा.
हो हो
हो फवारणी दिली पहिलं परवाच दाटदूत नुसतं आता म्हणजे भेजू खाल्लं तर मला कसं का पावडर यायला लागलो मला आत्ता आत्ता मग
खावाचंच काम करता
मग आता बरं लागते चव तर खाल्लं आता का मग चव आता चांगली लागते तर घे तर.
वारल्या आहे काय काय नका तशा बुरू वारल्या शेंगा ठेवा अशा वारल्या
आता या हातात मध्ये कॅमेरा आहे त्यामुळे आता
तिकडले जटर जटर तोडतो.
कोणतं काय तोडते का?
वारल्या तोडून का फायदा.
हम्म इकडे तोडतो म्हणते आता भावांनो आता सांगितलं सगळं जबरदस्त आता मग
आता दिवसही जा लागला भाऊ बहिणीनं. आता कसं आहे दिवस जात आहे मग अंधार पडल्यावर काही तोडाले हे भेटत नाही.
हो ना, खाली गेला भावांनो दिवस, हो इकडे दिसतो बा दिवस गेला खाली भावांनो दिवस.
मग आता शेंगा तोडतो आम्ही.
हा हे बघा दिसला तुम्हाला. आता काय जास्त वेळ नाही राहिला आता का आपल्या दोन थोडशा.
तिकडे सुद्धा बाया कापूस देत आहे.
हम्म
आता आम्ही शेंगा तोडतो. वांगे पाहिलं पाच सहा.
हम्म त्या बा भावा बहिणीला आपल्या त्या बाया दिसणार आहे का?
आता पाणीच नाही ना वांग्याले.
तिकडल्या बाया त्या आपल्या. मग आता हो बा कॅमेऱ्यात जे येते ते सांगायचं आपण. चाललो आता.
ये
हे बा भावांनो आता सांगा थोडंसं घे करत नाही काय.
नका तोड तुम्ही ना वर वारले वारले बुरताय बाय वारल्या बुरताय.
हम्म हम्म चल आता पुन्हा लागन का शेंगा थोडशा? पुन्हा पाहिजे का शेंगा?
हो ह्या झाडाच्या तोडू तिकडल्या कापसा कडल्या कापूस कापूस.
हो जमते जमते आहे ना मग येत आहे बा शेंगा.
हो नाही तर हे असं करा ना तुम्ही, हे डुकरे खाऊन टाकते.
हो का
झाले झाले झाड दार आहे ना मोडून घरी पेंड्या बांधून घेऊन झाले होते.
हो
यावर्षी काही आपल्या तुरी होत नाही,
हो ते तुला चांगलं चांगलं युक्ती.
थोडशाच तुरी होते. कशा होईन सात आठ पाहिल्या तर दारीले,
हो जे झाले झाले ते मोडून घेऊन जाते म्हणते सुमित्रा घराकडं, जेणेकरून आता हे डुकरं खराब करणार नाही म्हणते.
कारण का त्याची डुकराईनं पूर्णच तूर खाऊन टाकली. आता हे कोटं कोटं आहे आमचे आता झाड तिकडं आहे, तिकडे फुलंच आहे कोटं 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 लागले शेंगा.
त्याचं पान निकाल लागला आता का आता भानगड कशी आहेत आता कशी आहे आता भावांना आता. पण हो आता हे नेऊ म्हणते तुम्ही तू आता, पण हे आता कुठं कुठं कच्च्या शेंगा येतं हे बघा
नाही ह्या चार दिवस गेले का वारते ना
कच्च्या शेंगा इथले इथल्या घेऊन जा घराकडे मग कठ्ठे मग बकऱ्या खाल्ल्या आता.
हे दार दार, नाही तर मग बुरून घेऊन जायचे.
आणि येतं आपण आपण तूर मोडून ठेवायची येतं म्हणजे डुकरं मग ठेवा का ना धूस गेल्या वर्षी येतं किती आपले पेटे खाल्ले होते सांग बरं.
नाही तर झाले झाले दाराच्या शेंगावरतून घेऊन जाव घरी.
हा हो गेले नाही गेल्याशी आपली या जास्त याच भागात तो आपले पाच सहा पेटे काय होते नाही, आठ दहा पेटे आपले खाल्ले होते डुकरानं. आपण व्हिडिओ सुद्धा काढला होता, दाखवला होता व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात ना, डुकरानं चोरून टाकले होते, हो का नाही?
हो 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 खाल्ले. हो हो इथं सुद्धा आहे.
मग मग आता अशी भनगड जाते ना आता.
मंदा मंदा ते दार वाकलेले हो ना.
हम्म
हो असं आहे.
आता का जे होईन ते आता एकसोई आता मोडा लागते, आता उपाय नाही आता. मग आता एकसोई कशी राखण करता येते ना, एकसोई म्हणलं तर एका डाराला राखण करायला जमते का भावान सांगा तुम्ही आता गोष्ट. आता हे आपलं एकच डार आम्ही मोडलं आणि बांधून ठेवलं गं तुम्ही गावात, आणि एका डारासाठी जमते का सांगा बरं तुम्ही आता?
राखण
मग का
होईन पाहिली कसं आता. या वर्षी कसं आहे तुरी लावल्या काही इकडे तुरीच नाही पेरल्या आम्ही, काही टिपल्याच नाही तुरी अजिबात.
हो पण तेच का नाही भानगड. हम्म
इकडंच थोडशा तुरी आहे दोन तीन तासात, तर त्या सावलीनं काही लागत नाही आहे तेवढ्या शेंगा, फुलणं हेच आहे ते.
हम्म हो आता जे लागन ते आता.
जे होईन ते आता आपल्या दारीची सोय.
आता आपण प्रयत्न आपण केला, आता यश देणं न देणं हे देवाच्या हातामध्ये आहे. आता आपण प्रयत्न तर केला, आपण कष्ट केले, आपण कष्ट भोगले आपण.
थोडीशी आता शेंगा तोड. हम्म
आता यश का माहीत देव देते म्हणून कष्ट करत आपण, आणि यश देणं न देणं हे आपल्या हातात नाही राहत आता भावांना. मग आता तोडले, आता तोडत आता शेंगा आता हे
द्या.
आपल्या हातामध्ये काय सांग.
हो
मग तरी पण देवाने आपलं थोडंसं बाजू टाकली, जास्त काही आम्हाला त्रास नाही आहे डुकराने आम्हाला दिला. सत्य भावा भावना मनात ठेवली तर त्रास देत नाही जास्त.
आता का करते का ठेवते का का होते का आता घे घ्या इकडल्या.
आता डुकरानं आम्हाला काही आमच्या कापसाले नाही दिला त्रास, आणि तुरीले नाही दिला त्रास आम्हाला. गेल्या वर्षी नव्हता तेवढा.
नाही पण आता सध्या खाले व्हायच्या आहे तेवढ्या.
आता सध्या खाली आता सध्या माहीत नाही म्हणजे आता हे फुलावर आहे, कुठं कुठे होऊ नाही आपल्या ह्या वाचल्या कुठं कुठे आपल्या.
हो
हा फक्त ते तर दिसली मला मगा खाऊन, ते तर ते तर होती थोडीशी खाऊन मगा, बाकी हे आहे आता पाहू आता देव का म्हणते का आता देवावर काय.
आता एवढ्या तोडल्या शेंगा, एवढ्या तोडल्या आता. आता जातो कापूस असतो हा बहिणीनं. आता कसं आहे कापूसही झाला पाहिजे, दिवस जाता.
हम्म इकडे पाहून तर मग जा एवढ्या तोडल्या म्हणून आता नको म्हणू डबल डबल का आले
आता आम्ही शेंगा तोडणं झाल्याच आहे आता.
मग. हम्म
आता मग असं आम्ही आरण केलं सकाळी.
हो ना.
आता सोडे वांग बनवतो संध्याकाळी.
हम्म
संध्याकाळी होते का आता उद्या सकाळीच होते का सोड्या वांग्याची भाजी बढिया.
हो
रानात आणायला लागते ना भाजी.
हो ना पकड.
घ्या ना टाका.
अशी आता गोष्ट आहे आता भावांनो. कुठे होते आपला? हा तर तिकडे आहे आपलं. आलो आता भावांना आम्ही.
हे बघा येता आलो पा.
एवढं तोडल्या आता थैल्यात टाकतो शेंगा.
हम्म दिसते का नाही भावाले? हे बघा भावांना तोलले आता हे येतो आता आहे मंगाचे वांगे दाखव ना मगाचे वांगे.
शेत सुद्धा आहे याच्यात. हो वांगे,
मग भावाले वांगे माहीत नाही मंगाचे? ह्या चॅनलवर दिसले आपले वांगे मंगाचे, आपण लाईव्ह दाखवलं ह्या चॅनलवर.
हे बाय वांगे कवट,
तुझ्या चॅनल तो दाखवलं आपण लाईव्ह.
हे बाय कवट वांगे मुद्र दोन तीन
हो घ्या दिसते का नाही भावाले? बघा भावानो कवठ वांगे भेटत आहे मस्त. मग आम्ही काढले कवठ. हे बघा रस्त्याने सापडले आम्हाला कवठ. आम्ही लाईव्ह केला होता व्हिडिओ Uttam sumitra Vlogs या चॅनलवर लाईव्ह केला आम्ही सकाळी येता येता, घरून येता येता पा वावरात येईपर्यंत संपूर्ण लाईव्ह दाखवलं भावांनो. जांभळे तुलले होते, जांभं खाल्ले. बापू आमच्या इकडे आलता शेळे घेऊन, हे इकडं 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 तर जांभं घेऊन बापूला दिले खायले, बापूला दिले जांभं खायले. आता बापू गेला का आहे का आता घराकडे आता का तिकडे आहे का शेळ्या शेळ्या चालत?
गेला मग गेला गेला.
हम्म असं हे बघा, पाहून घ्या पाहून घ्या एवढं तोडली आता शेंगा घरी आता मस्त.
आता हे बाय एवढं झाल्या शेंगा, एवढं कवट शेंगा वांगे. आता आम्ही कापूस असतो आता.
हम्म
कसं आता भावा बहिणी आता कापूस असतो. आता हे तोडणं झालं आता थोडासा कापूस असतो, दिवस सुद्धा जात आहे.
हम्म हो ना हो
आणि मग आता घराकडे जातो मग संध्याकाळ झाली का.
हो ना मग
असं आहे भावा बहिणीनं आता.
हो ना आता
तर असेच व्हिडिओ पाहत जा तुम्ही, लाईक करत जावा, कमेंट करत जावा, कसा वाटला तर सांगत जावा.
हा कमेंट करत जा भावांनो आणि शेअर करत जावा आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा भावांनो. आता येतो आम्ही कापूस आता भावांनो. दिसते पाहत आमचा कुठं कापूस ठेवा बघा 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 तो आमचा कापूस आहे. हे बघा दिसला तुम्हाला? हे बघा हे बघा हा आमचा कापूस आहे भावा भावांनो. हे बघा दिसला तुम्हाला? आजचा कापूस आहे आमचा. थोडसा आता येतो एक दोन वटे पुन्हा येतो कापूस आता. मग संध्याकाळी अंधारा पडल्या घराकडे जायचं आहे आपल्याला. आता व्हिडिओ येतच थांबवतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार सर्वांना.